श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. आपण ऐकून राहिलो परमेश्वरांचे अवतार व परमेश्वरांनी कोणत्या गावाला आणि वेळ. श्री गोविंद प्रभू अवतार, काटसूर, अमरावती. गोविंद प्रभूंचे गाव काटसूर, अमरावती. आणि रात्री 10:30 वाजता श्री गोविंद प्रभूंनी रात्री 10:30 वाजता अवतार जन्म झाला. रात्री 10:30 वाजता श्री गोविंद प्रभूंचे आता कशासाठी अवतार धारण केले ते ऐका. कलियुगामध्ये 11व्या शतकात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या जाती व्यवस्थेत समाजात भरडून गेल्या होत्या. स्त्रियांना धर्माचे स्थान नाकारले जात होते. शूद्रांना पोथी पुराण ऐकण्याचा अधिकार नव्हता. ऐकले तर कानात तेल ओतल्या जायचे. धर्म चालवणाऱ्यांच्या हातात समाजाची सूत्र होती. ज्ञानदान त्यांच्याच आसनावरून चालत होते. सामान्य जनता त्रासाने पिडून गेली होती. अशा कठीण काळात काटसूर येथे अनंत नायक नेमायसापासून भाद्रपद शुद्ध तेरस शके 1909मध्ये गुरुवारी रात्री 10:30 वाजता अवतार येथे धारण केला. माता पिता लवकरच अपरोक्ष झाली. मामा मावशींनी पालन पोषण मातृग्रामी 7 वर्ष केले. पुढे रिद्धपूर येथे शिक्षण सुरू झाले. ती वेधशाळा बापो उपाध्ये यांची होती. गुरुगृही वासरांना पेंडी आणण्याचे काम सांगितले. मुलांनी पेंडी गवत डोक्यावर ठेवली. ती पेंडी अंतरिक्ष चालू लागली. गोविंद प्रभूंनी डोक्यावरची पेंडी स्वतंत्र म्हणजे डोक्यावरून खाली उतरून स्वतः चालत होती. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. सर्वांना आश्चर्य वाटले. ती प्रभू खाली चालताना पेंडीवरून वरून कशी चालते याचे आश्चर्य वाटत असत. त्यांचे लहानपणीचे नाव होते गुंडो. म्हणून सर्वच म्हणायचे, गुंडो सामान्य नव्हे. शाळेत शिकवताना गुरुजी बोपो उपाध्ये चुकले की चुकला चुकला म्हणजे म्हणून चूक दाखवून द्यायचे. शाळेत मास्तर लोक शिकवत होते तेव्हा त्यांचं चुकलं तर श्री गोविंद प्रभू स्वामी त्यांना सांगायचे की हे चुकलं म्हणून. गोविंद प्रभू खूप ज्ञानी व आणि हुशार होते. मुलांना एक महिन्याने प्रभूंना एका दिवसात यायचे. मुलांना एका वर्षात, मुलांना एका महिन्यात यायचे तर प्रभूंना एका दिवसातच यायचे. मुलांना एका वर्षात ते प्रभूंना एका महिन्यात. एके दिवशी झोपले असता गुंडोंच्या डोक्यातून प्रकाश निघाला. गुरुजींची ब्राह्मणी पत्नी बाहेर आली. काहीतरी पेटले. ती लगेच आपल्या पतीला उठवते. पाहतात तो प्रकाश श्री प्रभूंच्या श्री मुकुटातून होता. बोपादेव म्हणतात, गुंडो सामान्य नव्हे, साक्षात ईश्वर पुरुष होते.
ईश्वर पुरुष होती. विद्याभ्यास पूर्ण झाला. कमळा अरण्याकडून संन्यास, विबुधा अरण्य नामकरण, द्वारकेला श्री चक्रपाणी प्रभूंची भेट घेतली. तेथे शक्तीचा स्वीकार केला. श्री चक्रपाणींना गुरु मानून पुन्हा रिद्धपूरला आले. ते 125 वर्ष राहिले. या पवित्र ठिकाणाला आज मानभावांची काशी म्हणून ओळखल्या जाते. श्री प्रभूंनी ब्राह्मण, तेली, कुंभार, खाटीक, मातंग, हरिजन अशा सर्व समाजांमध्ये विहार करून जातीयता मोडून काढली. त्यांना कोणी काही म्हणू शकत नव्हते, कारण ते दिसण्याला वेडे पिसे दिसत असत. दुःखी जीवांना सुख देणे, पडलेल्यांची कामे करणे, मुलात खेळ, गवळणीशी खेळ, रांधवण हाटात खेळ या लीळेतून प्रत्येक जीवांना शांतीचा आणि सुखाचा मार्ग दाखविला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.